तर काल होता रविवार, आम्ही हॉटेलमध्ये सर्वजण जेवायला चाललेलो. तर आमच्यात ओमकार श्रेयाला पण खूप दिवस झालं बाहेरचं खायची इच्छा होती कोबी मंचूरियन. तर आम्ही अंडी मटण पण खात नाही म्हणून कधी कधी जातो हॉटेलमध्ये जेवायला. तर आमच्या घरापासून एक अर्धा तास अंतरावर आहे हॉटेल. तर आम्ही पोहोचलेलो आहे बघा, वनक्कम पंजाब म्हणून हॉटेलचं नाव आहे आणि खूप टेस्टी असं जेवण असतं इथं. थोडं महाग आहे पण टेस्टी असतं जेवण. तर आम्ही फायनली हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे आणि दोन चाकीवरून आलेलो आहे आम्ही. तर हॉटेलचं नाव दिसत असेल बघा तुम्हाला, वनक्कम पंजाब. तर ओमकार आमचा बघत आहे किती प्राईज आहे, कुठलं मागवायचं म्हणून. त्याला कोबी मंचूरियन खायचं होतं. आणि श्रेयाची बघा मस्ती कशी चाललेली आहे, का तर तिला हॉटेलमध्ये म्हटलं खूप एन्जॉय करायला, खायला भारी वाटतं. तर बघा जसं काय प्राईज वगैरे कळत असेल असं बघत बसलेले आहे मोठ्या माणसांच्यासारखं. बघा किती मस्ती करत्या. हॉटेल म्हणलं का खुश. तर पहिल्यांदा कोबी मंचूरियन सर्वांना खायचं होतं म्हणून कोबी मंचूरियन मागवलेलं आहे. तर एक डिश एकशे सत्तर रुपयाला कोबी मंचुरियनची. त्यानंतर आम्ही पनीर रोट्या घेतल्यात, का तर खूप छान लागतात वनक्कम पंजाबमधील पनीर आणि रोट्या. इथं व्हिडिओमध्ये थोडा करपलेल्या दिसतील पण खा-, खायला खूप टेस्टी असतात ह्या रोट्या. तर या सर्वांनी पनीरची भाजी आणि रोट्या खायला, माझं पण फेवरेट जेवण आहे हे. मी ओमकार आम्ही दोघं पण मटण अंडी खात नाही, त्यामुळं कधी तर बाहेरचं खातो. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. एक तास लागला येऊन माघारी जायचं म्हटलं तर जेवण करून एक तास जातोच. तर रविवारची संध्याकाळ आम्ही अशी एन्जॉय केलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर फायनली आम्ही घरी निघालेलो आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना good night, bye bye.
Bye bye, tata.